तर जातगणनेमुळे आरक्षणाचं चित्र स्पष्ट होईल असं मंत्री अतुल सावे यांनी म्हटलेलं आहे. निर्णय शासनाचा, श्रेयही शासनाचंच आहे असं माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. तर जातगणनेवर अतुल सावे आणि अशोक चव्हाण यांच्या प्रतिक्रिया समोर आल्या.
अनेक वर्षापासून अनेक संघटना जातीनिहाय जनगणना व्हावी अशी मागणी करत होते आणि काल शासनाने जो निर्णय घेतला हा सर्व देशभरामध्ये प्रत्येक घटकातल्या माणसाची जनगणना जर झाली नागरिकाची तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जे काही सरकारच्या माध्यमातून योजना केल्या जातात त्यामुळे विविध घटकातील मग ओ बी सी असेल, भटके विमुक्त असतील, एस सी असतील, एस सी बी टी असतील, या सगळ्यांना त्याचा नक्कीच फायदा होणार आहे आणि मला वाटते की जो निर्णय शासनाने घेतला तो अतिशय चांगला निर्णय.
असे पंतप्रधानांनी केलेलं सुतोवाच अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या देशामधल्या तमाम लोकांच्या भावना लक्षात घेऊन शासनाने कदाचित हा निर्णय घेतला असावा. शासनाच्या विविध योजना या लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता एक योग्य मार्ग राहील या हिशोबाने तो निर्णय घेतल्याची माझी माहिती आहे. आणि त्यात गैर काय आहे? जर निर्णय घेतला असेल शासनाने तर विचारपूर्वक घेतला असेल आणि काही गैर असं वाटत नाही मला.
क्रेडिट कोणाला, राहुल गांधींना की नरेंद्र मोदींना?
कसलं क्रेडिट? यातलं क्रेडिट शासन निर्णय जेव्हा घेतो त्यालाच क्रेडिट ना. निर्णय शासनाने घेतले, शासनाला क्रेडिट द्यायला.